चिकोडी येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये बॉम्ब ठेवल्याच्या निनावी फोनमुळे बँक कर्मचारी व ग्राहकांची तारांबळ उडालेली पाहावयास मिळाली. या संदर्भात बेळगावहून श्वान पथक तसेच बॉम्ब शोधक पथकाला पाचारण करण्यात आले असून पोलिसांनी दोघा संशयितांना अटक केली आहे. चिक्कोडीतील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये बॉम्ब ठेवल्याचा निनावी फोन आल्यामुळे शहरात एकच खळबळ आज माजली. यानंतर तिन्ही शाखांमधील ग्राहकांना व कर्मचाऱ्यांना बाहेर पाठवून पोलिसांनी शोधकार्य हाती घेतले. याबद्दल अधिक माहिती अशी की सकाळी दहा तीसच्या दरम्यान एका अज्ञात व्यक्तीचा पोलीस खात्याच्या शंभर या हेल्पलाईनवर बॉम्ब ठेवल्याचा फोन आला. यानंतर सदर माहिती बेंगलोर व बेळगाव येथील पोलीस खात्याकडून चिक्कोडी ए एस पी मिथुन कुमार यांना दिली. यानंतर निपाणी सीपीआय संतोष सत्यनाईक व पी एस I Sangamesh Hosmani हे पोलिसांसह घटनास्थळी दाखल झाले. यानंतर शहरातील सोमवार पेठेतील एस बी आयची मुख्य शाखा, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एडीबी शाखा व बुद्धनगरातील बँक ऑफ म्हैसूर या तिन्ही शाखांमधील ग्राहकांना व कर्मचाऱ्यांना बाहेर पाठवून सुमारे चार तासाहून अधिक काळ कसून तपासणी करण्यात आली. दुपारी बेळगाव येथील श्वान पथक व बॉम्ब शोधक पथक दाखल झाले. या पथकाकडून मुख्य शाखेत बॉम्ब शोध कार्य घेण्यात आले, पण हाती काहीच लागले नाही. यामुळे आज ग्राहकांची मोठी तारांबळ उडाली. या घटनेप्रकरणी दोघांना ताब्यात पोलिसांनी घेतल्याचे समजते. अद्यापही त्यांची नावे समजू शकली नाही.